नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सुगरणीचा ओटा या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत एक स्पेशल रेसिपी शेअर करणार आहे, ती म्हणजे चहाचं प्रीमिक्स बनवण्याची. आता आपण जेव्हा प्रवासाला जातो तेव्हा आपल्याला वाटतं की आपल्या हातची दिवसाची सुरुवात ही आपल्या हातच्या चहाने व्हायला पाहिजे, परंतु प्रवासामध्ये ते आपल्याला शक्य नसतं. परंतु जर आपण चहाचं प्रीमिक्स बनवलं तर तुम्ही कुठेही कधीही गॅस न पेटवता अगदी झटपट तुम्हाला हवा तसा तुमच्या हातचा चहा पिऊ शकता. तर त्याच चहाच्या प्रीमिक्सची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक विनंती आहे की प्लीज सुगरणीचा ओटा या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण पाहून आवडला तर एक लाईक नक्की करा. चला तर मग लगेच सुरुवात करूया आपल्या रेसिपीला.
आता हे झटपट प्रीमिक्स बनवण्यासाठी मी इथे 1 कप मिल्क पावडर वापरलेली आहे, 0.75 कप साखर, अर्धा कप चहा पावडर, त्याचबरोबर चमचाभर सुंठ पावडर आणि 4-5 वेलची आणि थोडासा दालचिनीचा तुकडा वापरलेला आहे. दालचिनी तुम्हाला नको असल्यास तुम्ही काढू शकता किंवा तुम्हाला हवे असतील ते मसाले अजून तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. जसं की आता थंडीचे दिवस आहेत तर यामध्ये तुम्ही 2 लवंग आणि 2 मिरे देखील घालू शकता, जेणेकरून थंडीपासून संरक्षण होण्यासाठी तुम्हाला त्याचा खूप फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर तुम्हाला गोड चहा हवा असेल तर जेवढी मिल्क पावडर वापरलेली आहे तेवढीच साखर वापरा, म्हणजे तुमच्या आवडीप्रमाणे तो चहा बनेल. आता एक मिक्सरचा पॉट घेऊन त्यामध्ये हे सर्व साहित्य आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहे. चहा पावडर, साखर, वेलची, दालचिनीचा तुकडा, मिल्क पावडर आणि सुंठ पावडर सर्व एकत्र करून घ्यायचं आहे आणि त्याची छान अशी बारीक पूड करून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता इथे मी मिक्सरच्या भांड्यातून ते सर्व साहित्य फिरवून घेतलेलं आहे, त्याची छान अशी बारीक पूड तयार झालेली आहे. आत्ताही आपल्याला बारीक जाळीच्या चाळणीने चाळून घ्यायची आहे. मी इथे चहाचीच गाळणी वापरलेली आहे, जेणेकरून याच्यातून देखील छान ती चाळली जाते. जर तुम्हाला ही नको असेल तर तुम्ही तुमच्याकडची कोणतीही बारीक जाळीची चाळणी घ्या आणि त्याने हे सर्व चाळून घ्या, जेणेकरून त्याच्यातील मोठे कण राहिलेले असतील किंवा वेलचीचे जे थोड्याफार काड्या असतील तर त्या निघून जाण्यासाठी मदत होईल. तर अशा पद्धतीने हे आपलं चहाचं प्रीमिक्स अगदी पटकन तयार झालेलं आहे. आता याला कोणत्याही एका एअर टाईट कंटेनरमध्ये, चांगला टाईट झाकण असणाऱ्या बरणीमध्ये याला आपण भरून ठेवू शकतो. आणि हे अशा पद्धतीने प्रवासामध्ये तुम्ही अगदी महिनाभरासाठी देखील साठवून घेऊन जाऊ शकता आणि हवा तिथे तुमच्या हातचा तुमच्या आवडीचा चहा तुम्ही झटपट गॅस न पेटवता बनवून पिऊ शकता. आता याच्यापासून चहा कसा बनवायचा हे आपण पाहूया. तर इथे मी एक ग्लास घेतलेला आहे, त्यामध्ये 2 चमचे हे चहाचं प्रीमिक्स मी घेणार आहे.
त्यानंतर अगदी उकळलेलं छान उकळी आलेलं पाणी आपल्याला यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. आता हे गरम पाणी टाकल्यानंतर याला मिक्स करायचं आहे छान असं आणि 2 ते 3 मिनिटासाठी त्याला रेस्ट होण्यासाठी ठेवायचं आहे, जेणेकरून त्यामधील जे चहापत्तीचे कण असतील ते अशा पद्धतीने खाली तळाशी जाऊन बसतात आणि आपला चहा पिण्यासाठी तयार होतो. जर तुम्ही चहा गाळणी तुमच्यासोबत घेऊन जाऊ शकलात तर तुम्ही याला चहा गाळणीने देखील गाळून घेऊ शकता. आता चहा गाळणीने गाळल्यानंतर देखील हा चहा कसा दिसतो मी दाखवते. आता इथे बघू शकता वरती थोडेसे कण आहेत, परंतु चहाच्या गाळणीने जर याला आपण गाळून घेतलं तर ते देखील कण राहणार नाही. तर अशा पद्धतीने मी चहा ओतला आहे, तुम्ही बघू शकता सर्व त्याचे कण असे तळाशी जाऊन बसले होते आणि चहा गाळणीमध्ये एवढे आलेले आहेत. तर अशा पद्धतीने तुमचा हा प्रीमिक्सचा झटपट असा चहा तयार आहे. तुम्हाला आवडतो तसा चहा तुम्ही आता कुठेही कधीही पिऊ शकता. तुमचा कितीही दिवसांचा प्रवास असो, तुम्ही तुमच्या हातचा चहा मिस नाही करणार. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे मला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि सुगरणीचा ओटा या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, मस्त रहा, आनंदी रहा आणि सुगरणीच्या ओट्याला भेट देत रहा. धन्यवाद.